नमस्कार, आपण पाहता Sarthak News. Satpur विभागामध्ये एक शहर एक भीम जन्मोत्सव समितीच्या वतीने अतिशय उत्साहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या 14 एप्रिल रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आपल्यासोबत या कार्यक्रमाच्या स्वागत अध्यक्षा मायाताई काळे आहेत. ताई, तुमचं खूप खूप स्वागत. या समितीच्या कार्याध्यक्षपदी आपली निवड केली, त्याबद्दल काय सांगाल?
धन्यवाद. माझी काम करण्याची पद्धत आणि नेहमी मी कार्यक्रम उत्सव साजरे करत असते, मग ते धार्मिक असो, सांस्कृतिक असो किंवा राजकीय असो, पण त्या अनुषंगाने सगळ्या भीमोत्सव समितीच्या सदस्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मला कार्यक्रम स्वागत उत्सव अध्यक्षपदी निवड केली आणि त्यात माझा जो काम करण्याची पद्धत आणि अनुदान देण्याच्या अनुषंगाने त्यांनी माझं मनापासून बिनविरोध निवड केली.
ताई, या समितीच्या वतीने कोणते कोणते कार्यक्रम आयोजित केले?
पारंपरिक पद्धतीने आपलं 14 जन्मोत्सवाच्या दिवशी की मिरवणूक असते, ते सातपूर पोलीस स्टेशनपासून दोंडे मार्गपासून तर सातपूर गावठाण कमानीपाशी समारोप असतो त्या मिरवणुकीचा. त्या मिरवणुकीमध्ये अनेक प्रकारचे वाद्य पारंपरिक पद्धतीने सर्व सहभागी होऊन आनंदाने नाचतात, उत्साह साजरे करतात आणि त्या पद्धतीने ही मिरवणूक झाल्यानंतर 18 तारखेला आपला गायनाचा कार्यक्रम आहे आणि 13 तारखेला आज संध्याकाळी 13 तारखेला प्रबोधनचा कार्यक्रम आहे आणि 19 तारखेला क्रांतीसूर्य हा मोठा महानाट्याचा आयोजन आहे. ते आपलं ESI ग्राउंडवर त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आपण सेटअप बसवलेला आहे आणि सेटअप बसवल्या अनुषंगाने लोकांचा प्रतिसाद मिळाल्या कारणाने आणि त्यांच्या आनंद उत्साहाच्या याने आपण त्याचं नियोजन केलेलं आहे.
सातपूर शिवजन्मोत्सव समिती असो, गुरु शिष्य जन्मोत्सव समिती असो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती असो, महिलांचा सहभाग यामध्ये फार वाढलेला दिसतोय, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
अतिशय आनंदाची ही गोष्ट आहे की महिलांचा सहभाग वाढत आहे, कारण की तुम्हाला मी एक सांगेल की माता जिजाऊ असो, रमाई असो किंवा सावित्रीबाई फुले असो, त्यांच्या मागे ज्या महापुरुषांचा हात होता आणि त्यांनी त्यावेळेस म्हणजे ह्या महापुरुषांनी महिलांना संधी दिली आणि संधी देऊन त्यांनी महिला ही कुठल्याच गोष्टीत कमी नाही आहे, त्याच वारसाचा अनुमोद घेऊन जे आमच्या सातपूरची जी मंडळी आहे, जी जनता आहे, ती महिलांना प्रतिसाद देऊन प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी घ्यायला प्रतिसाद देते. कारण की एखादी महिला जर एखादं कुटुंब प्रामाणिकपणे सांभाळू शकते तर ती कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये, कुठल्याही महोत्सवामध्ये, धार्मिक कार्यामध्ये अगदी मनापासून आणि प्रामाणिकपणे काम करते. हा त्यांना अनुभव आणि विश्वास आहे. म्हणून त्यांनी आता प्रत्येक गोष्टीमध्ये या महिलांना सहभागी करण्याचा पायंडा उचलला आहे आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे.
सातपूरकरांनी आपल्यावर विश्वास टाकला, त्याचप्रमाणे नाशिक शहरातील काँग्रेस कमिटी वतीने आपल्यावर विश्वास टाकलाय, तिथं पण आपली समितीमध्ये निवड केली, त्याबद्दल काय सांगाल आणि तिथलं कार्यक्रमाचं स्वरूप काय?
सातपूर काँग्रेस कमिटीमध्ये मी गेल्या बऱ्याच वर्षापासून सातपूरमध्ये काँग्रेस हे नाहीसंच झालं होतं बरंचसं आणि त्यांनी राजकीय एक मार्गदर्शन, माझे काम करण्याची पद्धत, माझ्या उत्साहाचं प्रमाण घेऊन किंवा माझ्या
काम पाहून
समाजामधील कामाची कार्यकारिणी बघून, आवड बघून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. डॉक्टर आपले ॲडव्होकेट आकाश छाजेड हे शहर अध्यक्ष आहे, मी उपशहर अध्यक्ष आहे. मग नुसतं सातपूर शहरात नाही तर संपूर्ण नाशिक शहरात माझी कामाची पद्धत त्यांना आवडली का, समाजातील लोकांची आवड त्यांनी बघितली, कामाची पद्धत बघितली. त्या अनुषंगाने त्यांनी मला दरवर्षी म्हणजे त्या कमिटीचा मला एक सहभागी, एक सदस्य म्हणून नेहमी निवड करत असतात आणि त्यात मी मोठ्या उत्साहाने, अभिमानाने सहभागी होत असते. तर मागील वर्षी मी 14 एप्रिलला बेरोजगार महिलांना 55 आपण मशनीच वाटल्या होत्या, शिलाई मशनी. काही महिलांना आपण कंपन्यांमध्ये आपण रोजगार उपलब्ध करून दिला होता. ज्या महिला कंपन्यांमध्ये जाऊन काम करू शकत नाही त्या महिलांना आपण घरबसल्या रोजगार उपलब्ध करून दिले आहेत. आणि हाच विषय मी कायम दरवर्षी वेगवेगळा मांडणार आहे. समाजात लागणाऱ्या गरजा, आत्ता सध्या सर्वात मोठा जो समाजात गरज आहे ती म्हणजे एक तर आरोग्य आणि दुसरं आहे रोजगार. त्या अनुषंगाने आपण काम करत आहोत. त्याच आता ह्या वर्षी आम्ही 2025ला ज्या पेनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं होतं त्याची पर्णकृती 8 फुटाची तयार करून आपण ते पूर्ण नाशिकभर भ्रमण करत आहोत ती पर्णकृती घेऊन. आणि त्या अनुषंगाने त्या अतिशय म्हणजे अभिमानाची गोष्ट वाटते आणि आनंद उत्सव पण वाटतो की आपण काहीतरी दरवर्षी वेगळं करावं आणि समाजात प्रबोधन निर्माण करावं आजच्या पिढीला की आपल्या पूर्वजांनी आणि समाजात कशा पद्धतीने काम केलं आणि आपण पण ते नुसतं मोबाईल डिजिटल मीडियामध्ये सहभागी न होता की आपल्या जुन्या पण रूढी परंपरा जोपासल्या पाहिजे, संस्कृती जपल्या पाहिजे, या गोष्टीचा आपण अनुदान हे मार्गदर्शन केलं पाहिजे आणि त्यातनं समाजातील तरुण पिढीला पुढच्या वारसाला काहीतरी बोध मिळाला पाहिजे.
एक सक्षम आणि कर्तृत्ववान महिला म्हणून आपण पुढे येत आहेत. अनेक संस्थांच्या वतीने तुमचा सत्कार करण्यात आलाय, त्याबद्दल काय सांगाल?
प्रत्येक सामाजिक संस्थेमध्ये ज्या अनुषंगाने मी 2007पासनं महाराष्ट्र जिल्हा उद्योग केंद्र असो, DIC असो, ATT centre असो, त्या अनुषंगाने आम्ही महिलांना ट्रेनिंग देऊन, फ्री ट्रेनिंग देऊन त्यांना आम्ही उद्योजक बनवलेले. उद्योजकासाठी त्यांना ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही शासनाचे जे अनुदान मिळते किंवा शासनाचे जे मार्गदर्शन मिळते, शासनाचे जे जसं त्र्यंबक विद्यामंदिर झालं तिथे नवीन नवीन उद्योजकाचे कोर्सेस घेतले जातात. मग ते मिरची बनवण्यापासून पापड, लोणचं, प्लस तुम्ही ब्युटी पार्लर असो, मोबाईल असो, म्हणजे घरात बसणारी प्रत्येक महिला जी काही कारणामुळे पुढचं शिक्षण घेऊ शकत नाही, उद्योजकाला तेवढं भांडवल मिळू शकत नाही, त्या अनुषंगाने आपण त्यांना तेवढं ट्रेनिंग देऊन, फ्री ट्रेनिंग देतो, म्हणजे विनाशुल्क ट्रेनिंग देऊन त्यांना आपण उद्योजक बनवण्याचा पायंडा उचलला.
हो.
आणि त्या माध्यमातून आपण जर एक चांगलं कार्य करतोय तर प्रत्येक संस्था, प्रत्येक सामाजिक संस्था माझं दखल घेऊन ही दरवर्षी कुठे ना कुठे समाजात मला त्याचा मान सन्मान दिला जातो.
सातपूरच्या जडणघडणीमध्ये आपले वडील कैलासवासी निवृत्ती काळे यांचं फार मोठं योगदान आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या घरामध्ये पारंपरिक म्हणजे माझे आजोबा होते, पंजोबा होते, यांचा हा सामाजिक कार्यामध्ये नेहमी सिंहाचा वाटा राहायचा. माझे पंजोबा जे होते ते एक नाशिक कोर्टामध्ये दंडमातक होते. त्याच्यानंतर माझे आजोबा ते व्यावसायिक होते. आमचा पिढीजात धंदा जो आहे हातफोड कडी, म्हणजे दगड माती व्यवसाय आमचा धंदा आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांच्या त्या व्यवसायामधनं कधी पैशाची कमी नसल्यामुळं ते कायमस्वरूपी समाजामध्ये ते जे गोरगरीब होते आणि जे कुमकुवत व्यक्ती होते त्यांना कुठेतरी उभं करण्याचं काम ते करत.
चांगलं योगदान. शेवटचा प्रश्न, उद्या 14 एप्रिल आहे, त्यानिमित्ताने नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना माझी एवढीच एक विनंती राहील आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, खूप मोठा दिवस आहे उद्याचा 14 एप्रिल आणि प्रत्येक देशात, बाहेर परदेशात हा सण साजरी केला जातो. प्रत्येक समाजाचे व्यक्ती, प्रत्येक धर्माचा व्यक्ती हा आनंदाने ह्या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतो. या मिरवणुकीमध्ये महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी होतात आणि त्या सहभागी झाल्यानंतर आपल्या आनंद उत्सव साजरी करत असताना कार्यक्रमाला कुठे
गालबोट.
गालबोट लागला नाही पाहिजे. प्लस याच्यामध्ये अगदी मनापासून शिस्तीत आणि एक आपला
विशाल
स्वतःचा विश्वास घेऊन आणि आपल्याबरोबर चार लोक सहभागी होत आहेत कुठल्या विश्वासाने की कुठल्याही कार्यक्रमाला मिरवणुकीत कोणाला त्रास होणार नाही, मारामाऱ्या होणार नाही आणि बेशिस्तीपणा वाढणार नाही. आणि ह्या ह्या मिरवणुकीसाठी प्रशासकीय शासकीय लोक आम्हाला मदत करतात, म्हणजे पोलीस प्रशासन आपल्यासाठी कटिबंध म्हणून उभे राहतात, पण त्यांनाही आपण सहकार्य केलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आपणही सगळ्या सामाजिक जे समाजसेवक आहे त्यांनी पण याची दक्षता घ्यावी की ह्या मिरवणुकींमध्ये कोणाला काही त्रास होणार नाही, या महिलांचे दागिने चोरीला जाणार नाही, महिलांची काही छेडछाड होणार नाही किंवा जुन्या जुन्या भानगडी काढून गटातटामध्ये काही मारामाऱ्या झाल्या नाही पाहिजे. या अनुषंगाने आपण लक्ष समाजसेवकांनी सगळ्यांनी स्वतः स्वयं लक्ष घातलं पाहिजे. एवढंच सांगून मी
ताई, आपण मन मोकळ्या चर्चा केल्या त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ओके.